लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सोलापूर जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. काँग्रेसकडून आमदार प्रणितीताई शिंदे तर भाजपकडून आमदार राम सातपुते यांनी प्रचारावर जोर दिला आहे. यामध्ये राम सातपुतेच्या माध्यमातून भाजपला विजय प्राप्त करून भाजपला हॅट्रिक करण्याची संधी आहे, तर दुसरीकडे दोन वेळा झालेल्या लोकसभेतील पराभवाचा वचपा घेण्यासाठी आमदार प्रणितीताई शिंदे या कामाला लागले आहेत. यासाठी त्यांना अनेकांनी पाठिंबा दिला आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर मंगळवेढ्याचे दिवंगत आमदार भारत नाना भालके यांची क्रेज आजही कायम असल्याने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी एक मास्टर स्ट्रोक खेळत भगीरथ भालके यांना गळाला लावण्याचे काम केले आहे. याचा मोठा फायदा सोलापूर लोकसभा आणि चार विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला होणार असून भालके यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल परिवाराला एकत्र राहण्याचे आवाहन सुशीलकुमार शिंदे यांनी केले आहे. तसेच मागील दोन दिवसापूर्वी आमदार प्रणितीताई शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी स्वतः भगीरथ भालके यांनी उपस्थिती लावली होती. तसेच सभेच्या घटनास्थळी ते बोलताना म्हणाले, दिवंगत नेते भारत नाना भालके यांनी मागील तीन निवडणुकीमध्ये काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिले, तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या चार जून रोजी प्रणितीताई शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असे मनोदय व्यक्त केला. तसेच दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती करत स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या स्वप्नाची स्वप्नपूर्ती करत भारत नानाचा बछडा पुन्हा एकदा मैदानात उतरल्याने विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कासेगाव येथील महामाया देवी मंदिर पटांगण येथे जाहीर सभेचे आयोजन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्याकडून करण्यात आले आहे. यावेळी या सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार अमित भैया देशमुख, आमदार सत्यजित उर्फ बंटी पाटील, आमदार विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम हे उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर आणि मंगळवेढा शहरातील विठ्ठल परिवाराचे कार्यकर्ते उपस्थित राहणार असून भगीरथ भालके पुन्हा एकदा लोकसभेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल परिवाराची ताकद दाखवण्यासाठी सज्ज झाले आहेत. त्यामुळे याचा फायदा नक्कीच लोकसभेच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना होणार असून प्रणितीताई शिंदे यांना खासदार करण्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी दंड थोपटल्याची चर्चा सुद्धा पंढरपूर शहरातून जोरदार सुरू आहे.